नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनावर आज मुंबईत महत्वाची बैठक होत आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ही बैठक सह्याद्री अतिथीगृहात सुरू होणार आहे या बैठकीत दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याचा विकास आराखडा सार्वजनिक बांधकाम विभागाची योजना आणि महापालिकेचा पंधरा हजार कोटी रुपयांचा प्रकल्प यावर चर्चा होणार आहे मात्र या बैठकीत पुन्हा एकदा नाशिकमधील सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचा विसर पडलाय आमदार देव्यानी फरांदे सीमा हिरे आणि राहुल डिकले तिघांनाही निमंत्रण नाही आश्चर्य म्हणजे कुंभमेळा होणाऱ्या शहरातील हेच आमदार आहेत दूर ठेवण्यात होतं आणि आता आमदारांनाही या पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजकारणात ना खतखत वाढली आहे विशेष म्हणजे या बैठकीत काही महत्वाच्या कामांना मंजुरी मिळण्याची शक्यता आहे त्यामुळे आमदारांची नाराजी आणखीन वाढू शकते सिंहस्थ कुंभमेळ्याची विकास कामं आता राजकीय कुंभात अडकली आहे असं म्हणायला हरकत नाही तुमच्या मते कुंभमेळ्याचं नियोजन हा राजकीय खेळ बनलाय का कमेंट मध्ये आम्हाला नक्की सांगा